भाजी चिरण्यासाठी वापरली जाणारी पारंपरिक पद्धतीची विळी केव्हाच आउटडेटेड झाली आहे. आताच्या मॉडर्न किचनमध्ये फूड प्रोसेसर किंवा चॉपिंग पॅड कटिंगसाठी वापरला जातो. दरवेळी फूड प्रोसेसर वापरणं शक्य नसतं, त्यामुळे गृहिणी सर्रास chopping board वापरतात. शिवाय यावर भाज्या चिरणं सोपं आणि वेळ वाचवणारं असतं. पण परफेक्ट chopping board निवडायचा कसा हा प्रश्न असतोच. चांगला chopping board मिळाला नाही तर वेळ वाचण्याऐवजी किचनच्या कामातच जास्त वेळ जातो. परफेक्ट chopping board मिळणं फार कठीण असतं, कारण बाजारात विविध प्रकारचे, आकाराचे चॉपिंग पॅड उपलब्ध आहेत. त्यामुळे खरेदीसाठी गेल्यावर नेमकं काय घ्यायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे चॉपिंग पॅड निवडताना काही सोप्या टिप्स वापरा, म्हणजे भाज्या, फळं आणि मांस सुद्धा कटिंग करता येईल. स्वयंपाकघरातील रोजच्या धावपळीत आपण अनेकदा अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतो ज्याचा आपल्या आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. असंच एक उदाहरण म्हणजे cutting board, ज्यावर आपण दररोज भाज्या कापतो किंवा फळांचं सॅलड बनवतो. प्रत्येक घरात एक chopping board असतो जो शाकाहारी आणि मांसाहारी जेवणासाठी वापरला जातो. आपल्याला अनेकदा असं वाटतं की चॉपिंग पॅड पाण्याने धुवून किंवा साबणाने स्वच्छ केल्याने तो पूर्णपणे सुरक्षित होतो, पण असं होत नाही. कटिंग बोर्डच्या पृष्ठभागावर लहान ओरखडे तयार होतात, ज्यामध्ये ई कोलाय आणि सॅल्मोनेला सारखे धोकादायक जंतू लपतात, जे बॅक्टेरिया स्पष्टपणे दिसत नाहीत, परंतु ते तुमच्या अन्नात सहजपणे मिसळू शकतात आणि अन्न विषबाधासारख्या गंभीर समस्या निर्माण करू शकतं. कटिंग बोर्डमधून बॅक्टेरिया कसे पसरतात, आपल्या कोणत्या सवयींमुळे धोका वाढू शकतो आणि या धोक्यापासून स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी आपण कोणते सोपे घरगुती उपाय वापरू शकतो हे जाणून घेणं आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. लहान बदल उत्तम सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलतात. तर कटिंग बोर्डमध्ये लपलेल्या गोष्टी, जेव्हा तुम्ही दररोज भाज्या, फळं किंवा कच्चं मांस कापता तेव्हा अदृश्य बॅक्टेरिया कटिंग बोर्डवर चिकटतात. जेव्हा बोर्डवर लहान छेद केले जातात तेव्हा ते जीवाणू त्या भेगांमध्ये लपतात. फक्त वाहत्या पाण्याने धुतल्याने ते पूर्णपणे स्वच्छ होत नाही. हळूहळू हे बॅक्टेरिया तुमच्या अन्नात मिसळू शकतात आणि पोटाशी संबंधित गंभीर आजारांना कारणीभूत ठरतात. त्यामध्ये अनेक बॅक्टेरिया असतात जे आपल्या शरीरात प्रवेश करू शकतात. त्यामुळे वेळोवेळी cutting board योग्यरित्या साफ करणं आणि बदलणं खूप महत्त्वाचं आहे. आता प्लास्टिक, लाकूड की बांबू, तर बऱ्याचदा लोकांना वाटतं की प्लास्टिक बोर्ड सर्वात स्वच्छ असतात, पण संशोधनानुसार लाकडी बोर्डमधील बॅक्टेरिया आपोआप सुकू शकतात आणि मरतात सुद्धा. तर प्लास्टिक बोर्डमध्ये ते बराच काळ जिवंत राहतात. बांबू बोर्ड देखील एक चांगला पर्याय असू शकतो, कारण त्यात नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. पण लक्षात ठेवा, बोर्ड कोणत्याही मटेरियलचा बनवलेला असला तरीही तो वेळोवेळी बदलणं आणि व्यवस्थित धुणं आवश्यक आहे. बाजारात लाकडाचे, प्लास्टिकचे, स्टील आणि बांबूचे chopping board उपलब्ध आहेत, पण लाकडी चॉपिंग पॅड स्वयंपाकघरासाठी चांगला, त्यामुळे भाज्या पटकन कापल्या जातील आणि चाकूची धार खराब होणार नाही. तसंच भाज्या किंवा मांस लवकर कापता येतील आणि त्याचा आवाजही होणार नाही. चांगल्या लाकडाचा भक्कम चॉपिंग पॅड निवडा.
कटिंग स्पीड तपासा. चॉपिंग बोर्डवर कटिंग करताना सहजता महत्वाची आहे, त्यामुळे त्यावर सुरीने चिरत असताना स्मूथ कटिंग व्हायला हवी. त्यासाठी चॉपिंग पॅडची जाडी, लांबी, क्वालिटी पहा. जेवढा गुळगुळीत असेल तेवढा चांगला. आता एकाच कटिंग बोर्डवर सगळं कापणं योग्य आहे का? तर अनेक घरांमध्ये भाज्या, मांस आणि फळं हे एकाच कटिंग बोर्डवर कापली जातात. ही सवय खूप धोकादायक आहे. कच्च्या मांसामध्ये असलेले बॅक्टेरिया इतर अन्नामध्ये पसरू शकतात, ज्यामुळे क्रॉस दूषितता होते. त्यामुळे अन्न विषबाधा देखील निर्माण होऊ शकते. घरामध्ये मांस आणि भाज्यांसाठी वेगळे बोर्ड वापरले तर चांगलं होईल. अन्यथा दुसरा पर्याय असा की जेव्हाही तुम्ही cutting board वापरता तेव्हा ते गरम पाण्याने आणि साबणाने धुवायला हवे. आता हे स्वच्छ कसं करायचं? तर फक्त पाण्यानं धुणं पुरेसं नाही. प्रत्येक वापरानंतर बोर्ड गरम पाणी, साबण किंवा विनेगरच्या आपण लिक्विडने हे स्वच्छ करायला हवं. आठवड्यातून एकदा सौम्य ब्लीच सोल्युशनने हा बोर्ड स्वच्छ करायला हवा. लाकडी फळी सुकवल्यानंतर त्यावर थोडंसं तेल लावावं, जेणेकरून त्यात कमी भेगा पडतील. लक्षात ठेवा, ओले बोर्ड हे बॅक्टेरियासाठी एक उत्तम प्रजनन स्थळ असतात, म्हणून वापरल्यानंतर ते पूर्णपणे कोरडे ठेवणे गरजेचं आहे. आता हा कटिंग पॅड कधी बदलायचा? जर तुमच्या कटिंग बोर्डवर काळे डाग पडले असतील, भेगा असतील किंवा वास येऊ लागला असेल तर तो ताबडतोब बदला. दर सहा ते बारा महिन्यांनी नवीन बोर्ड खरेदी करणं हा एक चांगला नियम आहे, विशेषतः जर तुम्ही नियमितपणे मांस किंवा कच्च्या अन्नासाठी ते वापरत असाल. वेळेवर बोर्ड बदलून तुम्ही तुमच्या कुटुंबाला गंभीर आजारांपासून वाचवू शकता. आरोग्याशी कोणतीही तडजोड करू नये म्हणून सावधगिरीसाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. कोणते बोर्ड वापरावे हे मी तुम्हाला सांगितलं. त्यात बांबू chopping board हा एक चांगला पर्याय आहे, कारण तो टिकाऊ आहे, इको फ्रेंडली आहे आणि लाकडी chopping board सारखाच तो सहजपणे ओलावा शोषून घेतो. यानंतर ग्लास किंवा ॲक्रेलिक हे एक आपल्याला ऑप्शन आहे. ग्लास किंवा ॲक्रेलिक बोर्ड हे सहजपणे स्वच्छ करता येतात. हे chopping board अजिबात ओलावा शोषत नाहीत. नंबर तीन म्हणजे स्टीलचं चॉपिंग पॅड. आता सध्या बऱ्याचशा घरातील स्वयंपाकघरामध्ये स्टीलचं चॉपिंग पॅड आपल्याला पाहायला मिळतं. ते टिकाऊ तसंच नॉन पोर्स असतात. स्टीलचे chopping board हे पटकन स्वच्छ होतात आणि हायजीनच्या दृष्टिकोनातून स्टीलचं चॉपिंग पॅड हे खूपच फायद्याचं ठरतं. तर हे सगळे पर्याय मी तुम्हाला सांगितले, ते वापरून बघा आणि तुमच्या किचनमध्ये काय फरक जाणवतोय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.